रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज 6 नोव्हेंबर 2025. आपण काल माकडखेडा येथील मर्कटी गावामध्ये स्थित असलेला श्री वेदांत विला या आश्रमामध्ये विश्रांतीसाठी आसन लावलं होतं. तर यानंतरचा आजचा आपला पुढचा पडाव चालू होतोय. बघूयात पुढच्या पडावापर्यंत आपण कुठपर्यंत पोहोचतोय ते आणि नर्मदा मैयाचं आपल्याला कुठे कुठे दर्शन होतंय ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल आपल्याला या आश्रमातून पुढे जाण्याची परवानगी मिळाली नव्हती, आज मैयाने आपल्याला परवानगी दिलेली आहे. तर आपण पुढच्या प्रवासाला आनंदाने सुरुवात करूया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला जायचंय आणि उजव्या बाजूला जर आपण वळालो तर लगेच आपल्याला डांबरी हायवे दिसतोय. तर त्या हायवेने सुद्धा पुन्हा आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. या ठिकाणी बघा, संपूर्ण चंद्राचं दर्शन आपल्याला होतंय. ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा जो रस्ता लागलेला आहे त्या रस्त्यापासून आपल्याला उजव्या बाजूला चालत चालत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. श्री वेदांत विला आश्रमातून आपण ज्यावेळेस निघालो त्यावेळेस आपल्याला साधारण हा हायवे लागला होता. 1.5 किलोमीटर आपण साधारण इथपर्यंत चालत आलेलो आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. 1.5 किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी बघा, परिक्रमांची सेवा करण्यासाठी चायप्रसादी, बालभोग इत्यादी दिलं जात आहे. आणि याच कमानीतून इथं लिहिलेलं आहे परिक्रमा मार्ग, इथं लिहिलेलं आहे परिक्रमा मार्ग. या परिक्रमा मार्गाने आपल्याला आता जायचं. आता हा हायवे संपला, या कमानीतून आज जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कठोरा गावाची कमान आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी परिक्रमावासींच्या सेवेसाठी गावकऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी चाय प्रसादी आणि बालभोग दिलेला आहे आणि तो घेऊन आपण आता ह्या पुढच्या परिक्रमा मार्गाने, या पुढे दिसणाऱ्या परिक्रमा मार्गाने कठोऱ्या या गावापर्यंत आपल्याला आता जायचंय. तिथं ते आपल्याला पहिलं गाव लागणार आहे. साधारण 2 किलोमीटरवरती, 2 ते 2.5 किलोमीटरवरती हे गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या शेताच्या कडेकडेनी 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 नर्मदा मैयाचं नामस्मरण करत चाललेलो आहे. या ठिकाणी बघा, नाग देवाचं मंदिर लागलेलं आहे. नागदेवाला प्रणाम करून आपण पुढची वाटचाल चालू करूया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं जो आपण हायवे सोडून आतमध्ये आलो होतो, तर आतमध्ये आल्यानंतर साधारण 1.5 किलोमीटर आपण शेताच्या कडेकडेनी कडेकडेनी चालत आलेलो आहोत. आणि चालत आल्यावरती पुढे बघा परत दोन रस्ते लागलेले आहेत. छोटासा डांबरी रस्ता आहे खेडेगावातला. असे पुढं एक उजव्या बाजूला, एक डाव्या बाजूला. तर इथं बोर्ड लिहिलेला आहे, संत श्री नानकदासजी समिती, दुरी 1 किलोमीटर परिक्रमा मार्ग कठोरा. म्हणजे आपल्याला उजव्या बाजूला जायचंय या डांबरीने. साधारण अजून 1 किलोमीटर जाणं बाकी आहे आपल्याला, मग आपल्याला कठोरा गाव लागेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रस्त्याने चालता चालता आपल्याला या ठिकाणी बघा मेंढपाळांचा कळप लागलेला आहे. आपल्याकडे सुद्धा मेंढपाळ असतात. सर्व काही सेम आहे, फक्त एक गोष्ट या ठिकाणी विशेष वाटली मला. आपल्याकडे घोडे किंवा ट्रॅक्टर असतात मेंढपाळांबरोबर सामान वाहतूक करण्यासाठी, तर या ठिकाणी उंट आहेत बघा. या ठिकाणी मेंढपाळांबरोबर उंट आहेत आणि त्यांच्या मार्फत हे सामानाची वाहतूक करतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला या डांबरी रस्त्याने जो खेडेगावात जातोय कठोरा या गावामध्ये, त्या रस्त्याने आपला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत आपण कठोरा गावापर्यंत आलेलो आहोत. पाठीमागच्या आश्रमापासून साधारण 4 किलोमीटर आपण चालत चालत या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. आता आनंद या गोष्टीचा झालेला आहे की इथल्या ग्रामस्थांनी सांगितलंय, त्या गावातून पलीकडे आपण गेलो तर आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने जायचंय. खूप आनंद येणार आहे. आता हा किनारा किती लाभणार आहे माहित नाही, पण जेवढा लाभेल तेवढ्या किनाऱ्याचा आपण आनंद घेत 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 आपला नर्मदा मैयाचं नामस्मरण करत करत आपली परिक्रमा चालू ठेवतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर असं गाव आहे या ठिकाणी. गाव थोडं सधन दिसतंय. पाठीमागं आपल्याला जी दोन गावं लागली होती काल, लेपा आणि ससाबड अशी काहीतरी दोन गावं लागली होती या नावाची, तर ती गाव थोडीशी आर्थिकदृष्ट्या दुर्बल दिसत होती, पण हे गाव सधन दिसतंय. इथले शेतकरी सुद्धा सधन आहेत. शेती, व्यवसाय, पशुधन, शेळी मेंढी पालन अशा प्रकारचे रोजगाराच्या गोष्टी या गावामध्ये आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी कठोरा गाव संपलेलं आहे आणि या ठिकाणी श्री चामुंडा देवी मातेचं कुल देवीचं मंदिर या ठिकाणी लागलेलं आहे. सध्या काहीतरी आरती वगैरे आतमध्ये चालू असल्यामुळे दर्शन बंद आहे. आपण पुढे जाऊयात. आता या ठिकाणी बघा समोर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे आणि असं कळालेलं आहे या गावात आल्यानंतर की आता आपल्याला नर्मदा मैया बराच वेळ आपल्या बरोबर राहणार आहे. त्याच्यामुळे आज खूप आनंद येईल, खूप छान प्रवास होईल आपला. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असलेलं हे कठोरा गावातील संत नानकदासजी सेवा आश्रम आहे. या ठिकाणी बालभोग चाय प्रसादी घेऊन आपण पुढे परिक्रमेसाठी मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुंदर पवित्र अशा नर्मदा मैयाच्या किनारी स्थित या आश्रमामध्ये नर्मदा मैयाचं मंदिरही आहे व सुंदर असं शिवलिंगही आहे. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी कठोरा गाव संपल्यानंतर पवित्र नर्मदा मैयाच्या किनारी नर्मदा सेवाश्रम आहे. या ठिकाणी आपल्या पुण्याचे महंत आहेत जे हे आश्रम चालवतात. तर काल किंवा काल परवा 2-3 दिवसापूर्वी आपल्याला आपले जे ज्ञानयोग परिवाराचे सदस्य आहेत त्या सदस्यांनी 501 रुपयाची सेवा पाठवली होती. ती सेवा त्यांच्या नावाने या आश्रमामध्ये जमा करण्यात आलेली आहे आणि त्याचा स्क्रीनशॉटही त्यांना पाठवण्यात मंगेश पेडणेकर आहेत त्यांना पाठवण्यात येईल. त्यांचे मनपूर्वक आभार. परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी खूप चांगला हातभार त्यांच्याकडून लागला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपला पुढचा प्रवास आज खूप चांगला होणार आहे, कारण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यावरून आपल्याला आज प्रवास करायचा आहे. त्याच्यामुळे खूप आनंद येईल, नामस्मरण खूप चांगलं होईल. करूयात पुढचा प्रवास नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमाला खेटूनच डाव्या बाजूने हा रस्ता जातोय. नर्मदे हर. आश्रमाला खेटूनच डाव्या बाजूने हा रस्ता जातोय आणि या रस्त्याने आपल्याला पाऊल वाटेने नर्मदा मैयाचा, नर्मदे हर, नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने नर्मदा मैयाचं दर्शन घेत घेत आनंद घेत आपल्याला पुढची वाटचाल मांडव्य ऋषी आश्रमापर्यंत आपल्याला आता जायचं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. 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 अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधम तटस्थ जीव जंतु तंतु भुक्ती मुक्तिदायकम विरंची विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्याचा आनंद घेत घेत आपण चाललेलो आहोत. 2 किलोमीटर चालत चालत पुढे आलोय. कधी 2 किलोमीटर झालं हे सुद्धा कळालं नाही. आता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. या ठिकाणी समोर बडगाव म्हणून एक गाव लागणार आहे आणि त्या बडगावमध्ये मांडव्य ऋषींचा आश्रम आहे. ते आश्रमही खूप सुंदर आहे असं म्हणतात. मांडव्य ऋषीने या ठिकाणी तपश्चर्या केली होती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं कठोरा गावात जो आश्रम लागला होता त्या आश्रमापासून साधारण आपण 3 ते 2.75 किलोमीटर आलेलो आहोत. आता 8:45 वाजलेले आहेत. या ठिकाणी बघा, सुंदर असा बडगाव गावाचा घाट लागलेला आहे आणि या घाटाच्याच वरती या ठिकाणी बोर्ड आहे बघा, मांडव्य आश्रम ऊपर है. इथं वरती मांडव्य आश्रम आहे. जाऊयात आपण मांडव्य आश्रमात. मांडव्य ऋषींनी ज्या ठिकाणी तपस्या केली होती अशी ही मांडव्य ऋषींची तपोभूमी आहे. मांडव्य ऋषींची गुफा आतमध्ये या ठिकाणाहून आहे. आपण जाऊयात आतमध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असं एक 8-10 पायऱ्या गुफेतून बसत बसत आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी गुफा आहे. इथं मांडव्य ऋषींनी तपस्या केली होती. ही त्यांची तपस्या भूमी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण दर्शन करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. ही जी गुफा आहे याचा हा गाभारा आहे आणि याच्या वरती सुद्धा अजून एक स्थान आहे, ते पण आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाली जी गुफा होती त्या ठिकाणी थोडा वेळ साधना करून आपण वरती आलेलो आहोत. या ठिकाणी सुद्धा साधना करण्यासाठीची जागा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडा वेळ साधना करून आपण पुढची वाटचाल चालू करूया. रामकृष्ण हरी. बडगाव घाटावरती जर थोडंसं पायऱ्या चढून आपण वरती आलो तर खूप सुंदर असा हा मांडव्य ऋषींचा आश्रम आहे की ज्या ठिकाणी मांडव्य ऋषीने तपस्या केली होती. खाली गुफा आहे. खालच्या गुफेमध्ये मांडव्य ऋषींनी बसून तपस्या केली होती. त्याच्यावरती अजून एक गुफा आहे ज्या ठिकाणी त्यांचे शिष्य बसून तपस्या करतात. खूप सुंदर असा आश्रम आहे आणि परिसरही खूप सुंदर आहे. या ठिकाणी बालभोग, भोजन प्रसादी, चाय प्रसादी आणि विश्रांतीसाठी संध्याकाळी आश्रम लावायची सुद्धा व्यवस्था आहे. सुंदर असा आश्रम आहे, प्राचीन मांडव्य ऋषी गुफा आश्रम. रामकृष्ण हरी नर्मदे हर.